सर्व ग्रामस्थ व पालक यांना सस्नेह नमस्कार. प्रवेश, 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 मर्यादित प्रवेश. ग्रामपंचायत सणसवाडी आणि शाळा व्यवस्थापन समिती वसेवाडी यांच्या संयुक्त विद्यमाने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी, पोस्ट सणसवाडी यांच्या संकल्पनेतून प्रवेश, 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 मर्यादित प्रवेश.
दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी सहासष्ट लाख सोळा हजार शंभर रुपये शासनाची शिष्यवृत्ती मिळवलेली आहे.
आमच्या शाळेची वैशिष्ट्ये: मर्यादित प्रवेश,
तज्ज्ञ व अनुभवी शिक्षक वृंद,
संगणक शिक्षण,
प्रत्येक विद्यार्थ्यावर वैयक्तिक लक्ष,
क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धा,
उत्कृष्ट पद्धतीचे मध्यान्ह भोजनाची सोय,
ई लर्निंग शिक्षण,
मोफत गणवेश,
मोफत पाठ्यपुस्तके,
सर्व शासकीय योजनांचा लाभ,
शिष्यवृत्तीची उज्ज्वल परंपरा,
विज्ञान प्रदर्शन,
इयत्ता पाचवी व आठवी शिष्यवृत्ती परीक्षा तयारी,
प्रशस्त मैदान,
दूरदृष्टी नेतृत्व,
सुसज्ज प्रयोगशाळा,
नाविन्यपूर्ण उपक्रम,
सी सी टी व्ही अंतर्गत सुरक्षितता,
आनंददायी शिक्षण पद्धती,
आकर्षक इमारत,
गुणवत्तापूर्ण शिक्षण,
इयत्ता पहिलीपासून सेमी इंग्रजी,
सुसज्ज ग्रंथालय.
मी आणि माझे मित्र जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी, पोस्ट सणसवाडी येथेच जाऊन शिकणार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत मोफत गणवेश
मध्यान्ह भोजन, मोफत पाठ्यपुस्तके
आणि दर्जेदार शिक्षण मिळते.
म्हणून मी माझ्या पाल्याचा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडीतच प्रवेश घेणार.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी, पोस्ट सणसवाडी. आम्ही आपणास आव्हान करतो की सन दोन हजार पंचवीस सव्वीस या शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांच्या प्रवेशाचे काम आमच्या शाळेत चालू आहे.
इयत्ता पहिलीत मर्यादितच प्रवेश.
कृपया आपल्या पाल्याचा प्रवेश लवकरात लवकर निश्चित करा.
पंधरा जून दोन हजार पंचवीस पासून सुरू होणाऱ्या
शैक्षणिक वर्षासाठी इयत्ता पहिलीतील सहा वर्ष पूर्ण असणाऱ्या विद्यार्थ्यांचे मर्यादित प्रवेश चालू आहेत.
गुणवत्तेत अग्रेसर असणारी आमची शाळा म्हणजेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वसेवाडी, पोस्ट सणसवाडी.
इयत्ता पहिलीच्या वर्गासाठी प्रवेश, प्रवेश, प्रवेश.
आम्ही गुणवत्ता पाहून प्रवेश देत नाही, तर प्रवेश घेणाऱ्या प्रत्येकामध्ये गुणवत्ता निर्माण करतो.
इतनी शक्ति हमें देना दाता, मन का विश्वास कमजोर होना.